हे राहत होते बर्डीले आणि बुद्ध राहत होते रवीनगरले. काही संबंध नाही झाला, काम ना धंदा आणून राहिले. वैताळ तिले पोट्टा नाही झालता. तर ते काय म्हणे, मला जर पोट्टा झाला <laughs> तर म्हणे मी या झाडाले म्हणे धागे दोरे बांधीन म्हणे. हा, वाचून घ्यायच्यात आहे. अरे हे त्यात लिहून आहे ना, तुमच्या बापानं लिहिलं आहे ना, मी ना थोडी लिहिला. झालं, मग आली ते. आणि सिद्धार्थ काय म्हणे माहिती आहे का, साला शरीर म्हणे काहीच नाही, यानं काय होईन, मी मरून जाईन. अरे शरीराला म्हणे चांगले विचार करण्यासाठी शरीराला तंदुरुस्त ठेवा लागेल म्हणे. आणि म्हणून त्यानं काय सोचलं की मी आता अन्न खाणार. ऐका जरा, त्यानं सोचलं, याच्यात लिहून आहे की अन्नाची गरज आहे, अन्नाशिवाय शरीर म्हणे काही अर्थ नाही आहे, कारण मन आणि विचार करायला ताकद पाहिजे. आणि मी तर झालो असा म्हणे, सहा वर्ष नुसता असा झाला, पाठ आणि पोट एक झाली होती. तर सुजाता आली नाही. आता यानं ठरवलं की अन्न खायचं, तेवढ्याच सुजाता आली. ऐका जरा, हा कोइन्सिडन्स पहा जरा. सिद्धार्थाच्या चूक लक्षात आली की शरीराचं काय म्हणे घेऊन बसलो, या जगामध्ये दुःख काय माझ्या शरीर मेल्यानं येणार आहे का म्हणे, नाही, आता मला अन्न खावं लागेल म्हणे. आणि तेव्हा सुजाता आली. आणि या सिद्धार्थानं ठरवलं होतं. बरं एक सांगा, सुजाता आली नसती तर काय झालं असतं? नाही, अन्नाची गरज. आता मला माहीत झालं की मला अभ्यास केल्याशिवाय पास होत नाही, तर आता मी देवळात जायची गरज आहे का मला? अरे मी नाही गेलो तरी माझ्या लक्षात आलं ना, आता तर मी अभ्यास करीन ना. तसंच सिद्धार्थाच्या लक्षात आलं होतं की अन्नाची गरज आहे, तर हे सुजाता जरी नसती आली मित्रांनो तरी तो बाहेर हिंडला असता अन्नासाठी. चाळीस दिवस पुरेल एवढं अन्न घेऊन बसला म्हणते गयेला, हे याच्यात लिहून आहे. तर का सुजातानं दिलं का चाळीस दिवस? मग कोण दिलता? तुम्ही आणून दिलता? नाही तर मग हे का त्यानं तो कलेक्ट केलं होतं असं शब्द लिहून आहे. चाळीस दिवस पुरेल एवढं अन्न घेऊन बसला, सुजाताच्या अन्नाचं काय घेणं देणं आहे का? ते खाऊन बुद्ध झाले का? अरे काय कमालच आहे यार. अबे माहीत नाही साहीत नाही, ते बैताळ ते बैताळ सारे बैताळ. तू न खाल्लं का खीर? हो मी न खाल्ली. तू किती दिवस उपास केला? तीन दिवस. मी न चार दिवस केला. अधिक मास, अधिक मास चढलं म्हणे, सत्तर किलो वजन होतं, आता ऐंशी किलो झालं म्हणे. या, या वेळेला चार महिने होते अधिक मासाचे. अधिक मास म्हणजे माहीत आहे ना तुम्हाला, जास्तीचं मांस. आता घरात एकच दिवस लावू राहून एका ठिकाणी खाऊ खाऊ मांस नाही चढन का? त्याचं नाव आहे अधिक मास. मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, तर सिद्धार्थाच्या काय लक्षात आलं, तो विचार नियंत्रण करत होता. बघा असा बसला का डोळे लावून, येवा सुजाता देजो मला खीर असं म्हणलं. अरे त्यानं काय केलं, या बुद्धिझम म्हणते, तर त्यांनी काय लक्षात आलं की हे शरीर हे जर मध्ये वीक झालं तर माझं माइंड काम करणार नाही. एक लक्षात घ्या, याच्यात लिहू नये.
तो जो बसला होता ना चाळीस दिवस गयेला, तर त्यानं विचार नियंत्रण केला आणि मग त्याच्या लक्षात आलं शेवटी चौथ्या हप्त्याच्या शेवटच्या दिवशी रात्र प्रहरी त्याच्यामध्ये प्रकाश किरण प्रस्फुटित झाले असं लिहून आहे. म्हणजे ज्ञान प्राप्त झालं त्याला. कोणतं? अरे पहा कोणतं ज्ञान? नाही तर तुम्ही म्हणाल चमत्कार थोडी झाला. आजी बाहेर निघाली का, दात फुटले, हात फुटले पगल्यांना, बुद्ध झाले म्हणजे काय झाले ते तर मला बी नाही माहीत. नाही बुद्ध झाले म्हणजे काय झालं सांगा, लवकर सांगा. हा काय झाले, का झाले एकाला बी नाही माहीत. <laughs> बुद्ध झाले बापा, तू पाहून घेजो बापा, महापोरीचे लग्न आहे बापा, चांगला पोट्टा देजो. हा बुद्धा बुद्ध म्हणते अंदरून म्हणते त्या याच्यातून बोंबलते, त्या जे मूर्ती आहे ना रात दिवसा बोंबलते. अव बैताडे मी मूर्तीत नाही व, अव बैताडे मी मूर्तीत नाही व, मी माय विचारात आहे व, विचार घेव. पण हे बाई धागे बांधते, परित्राण पाठ पंचवीस झाले म्हणते, आता माय सव्वीस सांगितले म्हणते बाजूवाली, एक अधिक राहिला म्हणते. चांगले म्हणते जी असतील तर सांगा म्हणते. पण घे पुरे कर्मकांड is equal to Buddhism. अरे खोटं आहे का यातलं? एवढंसं खोटं असेल तर कोणाची हिंमत असेल तर सांगा. आणि म्हणून तुम्ही एवढेच लोक भारत बौद्धमय करू शकता. बाप एका बुद्धानं पूर्ण बदलवलं, एका बाबासाहेबानं पूर्ण बदललं. मित्रांनो तुमच्या धमक नाही का? काऊन नाही? आता हे सांगा, म्हणजे तुमचा स्वतःवर अजिबात विश्वास नाही असे लोक आहात तुम्ही. नाही मी मी बापा का देवा पुढे माणूस पाला पाचोळा, मी का बापा, ते शक्ती आहे. हे असं केलं हे जे बाकीच्या धर्मात बुद्धाने काय केलं बघा जरा. बुद्धानं तुम्हाला झोपलेलं उठवलं. मुर्दे होते तुम्ही मुर्दे. बाबासाहेब काय म्हणे, मुर्दे आहेत म्हणे, काची जिवंत मुर्दे आहेत म्हणे. महार म्हणजे जिवंत मुर्दे. यायच्या प्राणामध्ये वैज्ञानिक प्राण पेरला. <laughs> ए लोक म्हणे कायला धोळात मांस ओढता बी म्हणे, अरे अबे म्हणून तर महारा म्हणे. अच्छा तुम्ही घाणेरडे राहता म्हणे, खेड्यात राहता म्हणून तर महारा. अरे मग तुमची भाषा बरोबर नाही म्हणे, म्हणून तर महारा. तर बाबासाहेब म्हणे चांगलं राहा, चांगलं म्हणे राहा, राहणीमान, लुगड्यावरून साळ्यांवर या म्हणे, खेड्यातून शहरात या म्हणे, चांगलं वागा म्हणे, म्हणजे ब्राह्मणांनाही लाजवेल असं राहणीमान पाहिजे म्हणे बाबासाहेब. आणि बाबासाहेबांना ढोरं ओढू नका म्हणे, लेखो बिलकुल नाही ओढायचे म्हणे. <laughs> अरे वा, काय बाबासाहेब सांगत होते समाजाला. प्रकाश झाले असे प्रकाश. आणि तेव्हा पाच लाख लोक पेटून उठले. आज माझी आई जिवंत आहे, ती पण आहे बाबासाहेबाच्याच हस्ते. तीनच तर मला घडवलं, नाही तर कोण घडवलं? तर बाहेरची शक्ती आलता का कोणी घडवाले? मा आईनं लहानपणी मला बाबासाहेब सांगितला, लहानपणी मला बुद्ध सांगितला, म्हणून पंधरा वर्ष झाली इथं येऊन राहिलो आणि शिकवून राहिलो. साठ वर्ष वय आहे आता माझं, एक रोग नाही मला. <laughs> एक बी नाही. एवढूसा रोग समजत नाही मला काय होतं, कारण मी काउन्सिलर आहो, मी सायकोलॉजिस्ट आहो. हे लक्षात घ्या. मनावर काम करते. मनुष्यानं जर म्हटलं की मी अजूनही पंचवीस वर्षाचा आहो, तर मी पंचवीसच वर्षाचा आहो. तुम्ही म्हणाल का आता मी गेलो, आता उद्या मरणार आहो, तर मरणार आहे. हो, जसं सोचाल तसं बनाल. सोच लो आज कि मैं चार पाँच दिन जीऊंगा, बाद में मर जाऊंगा, तो हो सकता है कोई बीमारी लग जाए. शरीराचे रोग नाही आहे, मनाचे रोग आहे. एक लक्षात घ्या. अच्छा, तुम्ही एवढ्या वर्षाचे झाले, मग कोण सांगते तुम्हाला? हं, लवकर सांगा. नाही यायला विचारतो मी. हे बघा, हे आता मनानं पंचवीस वयाचे आहेत, एक बी रोग नाही, नाही तर खोटं असेल पाहून घ्या. आज त्यांचं वय शहात्तर वर्ष आहे, गणितात शहात्तर आहे. नाही गणितात म्हणा ना बे, अठ्ठावन्न वर्षाचा वय माणूस झाला तर रिटायर्ड होते का? आणि गव्हर्नमेंटचा साठ वर्षात रिटायर, यायनं रिटायरमेंट तपासून पाहिलं का पगलाय ना? अरे मला तुम्ही सांगा, अठ्ठावन्न वय काय रिटायर्डचं वय आहे? आणि सेंट्रलवाले काय साठव्या वयात रिटायर्ड होतात का? म्हणजे सेंट्रलमध्ये काम करणारा दोन वर्षांना महापेक्षा जास्त जगते का? असं आहे का? अबे ते नोकऱ्याचं रिटायरमेंट होय पगल्या हो. जीवनातून तर माणूस शेवटपर्यंत रिटायर होत नाही. जीवनातून रिटायर होते का? ऐंशी वर्षाच्या माणसानं म्हटलं की मी आताही तरुण आहो, तर तरुण नाही का तो? नाही तर काय? आता मी ना म्हणलं की मीच भारताला बदलवीन, तर बदलवीन की नाही? नाही तर कोण आहे तो? पण हा काय म्हणते माहिती का? नाही मी कसं बदलवणार, नाही माझ्यानं जमतच नाही. अरे मी काय बापा, देवापुढे माणूस पाला पाचोळा. हे पहा त्याची तत्वज्ञान, हे बोगस तत्वज्ञान पेरलं तुम्ही लोकांनी विहारा विहारामध्ये. हे सांगासाठी येतो का मी? टाइमपास थोडी आहे माझा. अरे तुम्ही एवढेच लोक जर बुद्धिस्ट झाले ना, शंभर टक्के म्हणतो मी, चोवीस कॅरेटचे बुद्धिस्ट पाहिजे म्हणे बाबासाहेब, <laughs> बावीस कॅरेटचे नाही, हां चोवीस कॅरेटचे. म्हणजे कसं माझं परिवर्तन झालं. काय म्हणतात बाबासाहेब बावीस प्रतिज्ञात की हा नरकामध्ये सारखा असणारा हिंदू धर्माचा मी पूर्णपणे त्याग करतो असं लिहून आहे, आणि बुद्धाच्या धम्माचा स्वीकार करतो. हाच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे. अरे हो ना, हो माय झाला, तुमचा झाला का नाही माय? <laughs> मरा लागलं का आपल्याला? बाबासाहेबांना म्हणलं नवा जन्म, पुनर्जन्म म्हणलं का? पण या बावीस प्रतिज्ञेत पुनर्जन्म लिहून आहे.